रात्री उशिरा ताजगंज पोलीस ठाण्याच्या विभागनगर चौकीत अचानक गोंधळ उडाला. पोलीसही थोडा वेळ थक्क झाले, कारण ठाण्यात आलेल्या एका महिलेच्या कृतीनं सर्वांच्याच नजरा तिच्याकडे वळल्या होत्या. सुरुवातीला ती एका चादरीत स्वतःला झाकून पोलीस ठाण्यात पोहोचली होती, पण काही वेळातच तिनं अंगावरील चादर दूर फेकली आणि पुढे जे घडलं ते पाहून पोलीस अधिकारी सुद्धा अवाक झाले. महिला का आली होती पोलीस ठाण्यात? घटना गुरुवार रात्रीची आहे. जवळपास तीस वर्षाची ही महिला काही दिवसांपूर्वीच पोलीस ठाण्याजवळ भाड्याच्या घरात राहायला आली होती. तिच्यासोबत लहान मुलगा होता. ती ठाण्यात बसल्यानंतर जवळपास अर्धा तास गोंधळ सुरू होता. एका पोलीस निरीक्षकाशी तिचं वादही झालं. दरम्यान चादर सैल झाल्यावर पोलिसांनी तिच्यावर पुन्हा चादर टाकली. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचं पाहून काही महिला कर्मचाऱ्यांनाही बोलवण्यात आलं. महिलेचा पती मजूर असून वयानं पंचावन्न वर्षाचा आहे. दाम्पत्याला पाच मुलं आहेत. मात्र पत्नीला दारूचं व्यसन असल्यानं दोघांमध्ये कायम भांडण होत होतं. पतीनं वारंवार विरोध केल्यानं त्या रात्री वाद चिघळला आणि महिलेनं थेट पोलीस ठाण्यातच रस्ता धरला. पोलीस ठाण्यात आणि बाहेर गोंधळ घालत होती. नंतर पतीही पोलीस ठाण्यात आला. सुरुवातीला त्यानं पत्नीवर मारहाणीचे आरोप केले, पण पुढेच स्पष्ट केलं की गोंधळ घालणारी व्यक्ती त्याची पत्नीच आहे. यानंतर त्याला घरी जाण्यास सांगण्यात आलं. काही वेळानं त्यानं कपडे आणले आणि ठाण्याची लाईट बंद करून दोन महिलांच्या मदतीनं तिला कपडे घालण्यात आले. तरी देखील ती पोलिसांवर पैशाची मागणी कराल असा आरोप करत भांडत राहिली. शेवटी पोलिसांनी समजावून सांगितल्यावर ती पतीसोबत घरी परतली.